मराठवाड्यातील एका गावातून एकामागोमाग एक लहान मुली आणि बायका गायब व्हायला लागल्या. त्यांचे छिन्न विच्छिन्न मृतदेह शेतात, विहिरीवर, वावरात सापडू लागले. नोव्हेंबर 1972 ते जानेवारी 1974 दरम्यान हा प्रकार सुरू होता. महाराष्ट्राला ज्ञात असलेलं हे एवढं घृणास्पद असं पहिलं सीरिअल किलिंग प्रकरण कसं घडलं? गूढ कसं उकललं? कोण होता सूत्रधार? गुन्हेगारांना शिक्षा झाली की नाही झाली? हत्याकांडानंतर खून खटलाही गाजला. तर चला डिटेलमध्ये पाहूया. एखाद्या गावाचं किंवा शहराचं नाव तिथल्या वैशिष्ट्यासाठी लक्षात राहतं, पण मानवत म्हटलं तर हत्याकांड हा शब्द पुढे यावा इतकं हे प्रकरण त्यावेळी गाजलं. परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातल्या मानवत ह्या निमशहरी म्हणावं अशा गावात नोव्हेंबर 1972 ते 1974 दरम्यान एका मागोमाग एक मुली आणि बायका गायब व्हायला लागल्या. त्यांचे छिन्न विच्छिन्न मृतदेह शेतात, विहिरीवर, वावरात सापडू लागले आणि ह्या मागे कोण आहे याचा काहीच पत्ता पहिल्या 6 खून होईपर्यंत लागू शकला नव्हता. 14 नोव्हेंबर 1972 ह्या दिवशी गयाबाई सखाराम गचवे ही 10 वर्षांची चिमुरडी गोवऱ्या गोळा करायला म्हणून दुपारी घराबाहेर पडली. घराच्या आसपासच ती जात असे, पण सूर्यास्तानंतरही ती घरी आली नाही. तेव्हा तिच्या पालकांनी शोध सुरू केला. रात्र झाली, दुसरा दिवस उजाडला तरी पत्ता लागला नाही. पुढचे 2 दिवस गावभर शोधलं तरी गयाबाईचा मागमूस नव्हता. तिसऱ्या दिवशी तिचा मृतदेह उत्तमराव बराते यांच्या शेताजवळच्या ओढ्यात पडलेला सापडला. तिच्या डोक्यावर मारल्याची खूण आढळली आणि गुप्त अंगावर जखमा झाल्या होत्या. ह्या घटनेला जेमतेम 15 दिवस उलटले असेल तेवढ्यात शकीला अल्लाउद्दीन ही 9 वर्षांची पोर गायब झाली. तीही सरपण आणायलाच म्हणून बाहेर पडली होती. ती परतलीच नाही. तिचा मृतदेह 3 किलोमीटर अंतरावरच्या एका शेतात आढळला. पुन्हा तशाच जखमा, शरीराची विटंबना झाल्याचा संशय होताच. या दोन्ही मुली गरीब घरच्या होत्या. त्यांच्या खुनाचा तपास करण्यात पोलीस यंत्रणेचा फार काही वेग नव्हता. त्यात फेब्रुवारी महिन्यात आणखी एक खून झाला. यावेळी 35 वर्षांची सुगंधा सुंदर्या मांग ही पारधी वाड्याजवळ राहणारी महिला मृत्युमुखी पडली. ती वेताच्या टोपल्या विणत असे. त्यासाठी बांबू तोडण्याच्या उद्देशानं ती शिंदीच्या बनात गेली असताच तिच्यावर हल्ला झाला. बांबू कापण्याच्या तिच्या कोयत्यानेच तिचा जीव घेतला. पुढे एप्रिल महिन्यात पुन्हा 10 वर्षांची नसीमा सय्यद करीम ही मुलगी दिसेनाशी झाली. दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह सापडला, तोही भयानक स्थितीत. शिर कापलेल्या अवस्थेतल्या ह्या मृतदेहाची पुरती विटंबना झालेली होती. गुप्तांगाला जखमा होत्या, छातीचा भाग काढलेला होता, उजव्या हाताची करंगळी तोडलेली होती. या अशा क्रूर पद्धतीने चिमुरडीचा खून कोणी केला असेल हे काहीच कळत नव्हतं. आता मात्र तपास यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या. 3 अल्पवयीन मुलींचा सारख्याच पद्धतीने झालेला खून आणि सुगंधा मांगचाही झालेला खून एकाच कटाचा भाग असला पाहिजे ह्या दिशेने पोलीस तपास करू लागले.
अखेर 18 जून 1973ला उत्तमराव बराते, रुक्मिणी भागोजी काळे, भागोजी काळे, दगडू भागोजी काळे या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. उत्तमराव बराते हे मानवतमधील बंडप्रस्थ. गावात शेती आणि मोठा व्यापार त्यांचा होता. ते नगराध्यक्षपदीही होते. त्यांचा वाडाही मोठा होता. रुक्मिणी भागोजी काळे ही पारधी समाजातील स्त्री होती. ती विवाहित होती, पण नवऱ्याकडे न नांदता वडिलांकडे परत आलेली. पारधी समाजाचे हे लोक गावापासून थोडं लांब त्यांच्या वस्तीत हातभट्टीची दारू तयार करायचे. रुक्मिणी सुद्धा त्याच व्यवसायात होती. उत्तमरावांच्या ती नजरेत भरली आणि त्यांनी तिच्यासाठी वेगळा वाडा विकत घेतला. रुक्मिणीच्या वाड्यावर उत्तमराव नियमितपणे येत असत. तिथेही हातभट्टीचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. पोलिसांना ह्या धंद्याची आणि उत्तमराव रुक्मिणीच्या नात्याचं कल्पना होतीच. संशयित आरोपी अटकेत असले तरी गुन्ह्याचा उकल होत नव्हता. हे चौघे अटकेत असतानाच मानवतमध्ये पाचव्या महिलेचा खून झाला. कलावती बोंबले या 32 वर्षीय विवाहितेचा खून झाला. कलावतीला मूल बाळ नव्हतं. खून झालेल्या स्त्रियांचा मृतदेहांची अवस्था पाहता ह्या हत्याकांडामागे काळी जादू, नरबळी वगैरे सारखे प्रकार असण्याचा पोलिसांना संशय होता. तर त्या दृष्टीने हा तपास सुरू झाला. पण गूढ वाढलं कारण पाचवा खून झाला. पाठोपाठ पुन्हा एक 10 वर्षांची मुलगी बेपत्ता झाली आणि तिचाही छिन्न विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. 6 खून झाले तरी गूढ काही उकलत नव्हतं. पोलिसांच्या हाती पुरावे, धागेदोरे काहीच लागत नव्हते. प्रकरण तापलं आणि थेट विधानसभेत त्याचे पडसाद उमटू लागले. मुंबईहून वरिष्ठ पोलीस अधिकारी तपासाला पाठवण्यात आले. दरम्यान अटकेनंतर 1.5 महिन्याच्या आत म्हणजेच 30 जुलै 1973ला उत्तमरावांसह चौघांना जामीन मंजूर झाला. हत्येचं सत्र काय थांबलं नव्हतं. तत्कालीन गृहमंत्री शरद पवार यांनी ह्यात लक्ष घातलं आणि मुंबईहून CID आणि इतर वरिष्ठ अधिकारी मानवतला पाठवले गेले. दरम्यान डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोडिंबा रेळे नावाच्या इसमाचा खून झाला होता. मुंबईचे पोलीस उपायुक्त रमाकांत कुलकर्णी, राज्याचे गुन्हे अन्वेषक विभागाचे पोलीस अधीक्षक NM Waghmare तसंच क्राईम ब्रांचमधील अधिकारी विनायक वाकटकर यांच्यासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या हत्याकांडाच्या तपासाची जबाबदारी देण्यात आली. पुढे डिसेंबरमध्ये पोलिसांनी समिंद्री नावाच्या महिलेला म्हणजेच रुक्मिणी काळेच्या बहिणीला कोडिंबा रेळेच्या हत्येच्या संशयावरून अटक केली आणि तिथून गूढ उकलायला खरी सुरुवात झाली. मानवत हत्याकांडातील शेवटचे 3 खून एकाच दिवशी झाले. एकाच कुटुंबातील तिघांची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली. तो दिवस होता 4 जानेवारी 1974. तर चला बघूया नेमकं कसं घडलं हे. हरिबाई ज्ञानोबा बोरवणे ही 35शीतली महिला तिच्या 9 वर्षांच्या लेकीसह शेतावर नवऱ्याला शिदा द्यायला निघाली होती. हरिबाईच्या कडेवर तिची जेमतेम वर्षाची लेक होती.
9 वर्षांची तारामती आईच्या पुढे बांधावरून निघाली होती आणि हरिबाई डोक्यावर शिद्याचं टोपलं घेऊन मागून चालत होती. त्याचवेळी कुऱ्हाडीचा घाव थेट हरिबाईच्या डोक्यावर बसला. ती कोसळली. कडेवरच्या बाळाचं काय झालं असेल हे सांगायला नकोच. पुढे चालत असलेल्या तारामतीची सेम अवस्था झाली आणि हे सगळं उमाजी पितळे नावाच्या एका इसमाने पाहिलं. हाच एकमेव प्रत्यक्षदर्शी साक्षीदार पुढे मानवत खून खटल्याचा महत्वाचा दुवा ठरला. तिहेरी खून झाल्याचं कळताच संपूर्ण मानवत शहर थरारलं. दुसऱ्याच दिवशी अख्ख्या शहराने कडकडीत बंद पाळला, असं या घटनेचं वार्तांकन करणाऱ्या पत्रकार शरद देऊळगावकर यांनी लिहिलंय. तत्कालीन पोलीस महानिरीक्षक AG Rajadhyaksha पुढच्या आठवड्यात मानवतमध्ये दाखल झाले आणि वेगाने अटक सत्र सुरू झालं. 4 जानेवारीला झालेल्या तिहेरी खुनाच्या 2च दिवसानंतर गणपत साळवे या मांत्रिकेला बारामतीतून अटक झाली. त्याने दिलेल्या कबुली जबाबातून हत्याकांडाचा हेतू आणि डाव हे सगळंच उकललं. तर रुक्मिणीच्या वाड्यातील कथित मुंजा आणि पिंपळाचं झाड ह्या सगळ्या हत्याकांडामागचं थोथांड असल्याचं उघड झालं. ग्रामीण भागात मुंजा नावाचं दैवत काही ठिकाणी पूजलं जातं. अविवाहित ब्राह्मण तरुणाचा लहान वयात मृत्यू झाला तर त्याच्या नावाने मुंजा पूजला जातो. 60 वर्षांच्या गणपतने त्याच्या साक्षीत मुंजाला प्रसन्न करण्यासाठी कुमारिकेचं रक्त लागतं असं उत्तमरावांना सांगितल्याचं कबूल केलं. मी मांत्रिक आहे, शकून सांगतो. उत्तमराव आणि रुक्मिणी यांनी मला वाड्यावर बोलवलं. वाड्यात असलेल्या गुप्तधन मिळवण्यासाठी उपाय सांगा आणि रुक्मिणीला मूल होत नव्हतं यावर उपाय सांगा असं त्यांनी मला सांगितलं. त्या वाड्यातल्या मुंजाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचं बळी द्यावा लागेल, तिच्या रक्ताचं नैवेद्य लागेल असं मी त्यांना सांगितलं. सोपान आणि शंकर या उत्तमरावांच्या नोकरांनी रक्त आणायचं ठरवलं. त्यांनी आणलेल्या रक्तानं उत्तमराव रुक्मिणी यांनी पूजा सुद्धा केली. अंगावर शहारा आणणारं हे विधान गणपतनं केलं. त्याने माफीचा साक्षीदार होण्यासाठीचा अर्ज केला. त्याचबरोबर आणखी एक आरोपी शंकर काटे हा देखील माफीचा साक्षीदार ठरला. ह्या दोघांशिवाय शेवटचे 3 खून होताना पाहणारा उमाजी पितळे ह्याची साक्ष ग्राह्य धरून सत्र न्यायालयाने निकाल दिला. दोन्ही माफीच्या साक्षीदारांनी दिलेल्या कबुली जबाबातून उत्तमराव बराते आणि रुक्मिणी काळे यांनी पुत्र प्राप्तीसाठी आणि गुप्तधन मिळवण्याच्या हेतूने हे खून करून घेतल्याचं स्पष्ट झालं. ह्या साक्षीदारांचं कथन ग्राह्य धरत जिल्हा सत्र न्यायालयाने 20 नोव्हेंबर 1975 रोजी ह्या बहुचर्चित खटल्यावरचा निकाल दिला. एकूण 18 आरोपींपैकी एकाचा खटला सुरू होण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. रुक्मिणी आणि उत्तमराव यांच्या सांगण्यावरून हत्या झाल्या होत्या, म्हणून त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्याचबरोबर प्रत्यक्ष मारेकरी असलेल्या सोपान थोटेलाही फाशीची शिक्षा सुनावली गेली. दगडूसह इतर 4 साथीदारांना जन्मठेप झाली. तर समिंद्री म्हणजेच रुक्मिणीची बहीण आणि खुनाच्या कटात मदत करणाऱ्या इतर 10 जणांना पुराव्याअभावी मुक्त झाले. उत्तमराव आणि रुक्मिणी यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतरही त्यांना त्याचं काहीच वाटलं नाही. उत्तमराव तर हसत हसत कोर्टाबाहेर पडले. रुक्मिणी सुद्धा निवांत होती.
उत्तमरावांनी न्यायालयातून बाहेर पडण्यापूर्वी चक्क खिशातून तंबाखू काढून हातात शांतपणे म्हणून बारीही लावली, असं वर्णन ह्या खटल्याचं वार्तांकन करणाऱ्या पत्रकार शरद देऊळकरांनी सांगितलं. फाशीच्या शिक्षेविरोधात उत्तमराव बराते आणि रुक्मिणी यांनी उच्च न्यायालयात अपील केलं. उच्च न्यायालयाने सत्र न्यायालयाच्या शिक्षेत आणखीही बदल केले. दगडू काळे, देव्या चव्हाण, सुकल्या चिंत्या आणि वामन अण्णा या चौघांना जन्मठेपेऐवजी मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. सोपान थोटेची मूळ फाशीची शिक्षा ही कायम ठेवण्यात आली. मग हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. त्यावेळी संशयाचा फायदा देत वामन अण्णाची फाशीची शिक्षा रद्द करण्यात आली, पण बाकी चौघांची शिक्षा ही कायम ठेवण्यात आली. केवळ माफीच्या साक्षीदाराचे साक्ष ग्राह्य धरता येणार नाही, कारण इतर कुठलाही पुरावा सरकारला सादर करता आलेला नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आणि उत्तमराव रुक्मिणीची सुटका झाली. 18 मार्च 1976ला उत्तमराव आणि रुक्मिणी निर्दोष सुटले. त्याच दिवशी रुक्मिणीला मूल झालं. मुलीचं नाव कीर्ती ठेवण्यात आलं. मानवत हत्याकांडावर 4 जणांच्या फाशीनंतर कायदेशीररित्या पडदा पडला. 26 ऑगस्ट 1989 रोजी, म्हणजेच ह्या घटनेनंतर जवळपास 15 वर्षांनी पत्रकार शरद देऊळगावकर यांनी उत्तमराव बराते यांची मुलाखत घेतली होती. त्यावेळी उत्तमराव आणि रुक्मिणी तिच्या 15 वर्षांच्या मुलीसह वाड्यात आनंदात नांदत होते. मी निर्दोष आहे हे पटवून देण्यासाठी मला 4.5 लाख रुपये खर्च करावे लागले. पैसा नसता तर मी सुद्धा आज फासावर गेलो असतो, असं त्यावेळी वयाच्या 70त असणाऱ्या बरातेंनी मुलाखतीत सांगितलं. उत्तमराव बराते 2011 मध्ये वयाच्या 92 वर्षी मरण पावले. महाराष्ट्रात अंधश्रद्धा आणि जादूटोणा कायदा लागू होऊन आज 10 वर्ष पूर्ण झाली, पण तरीही अशा घटना अनेकदा आपल्या समोर येत राहतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.